जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शेतकऱ्यांचे हितैषी कैवारी कसे होते याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा, शिवाय आपल्या मित्रबांधवांना शेअरही करा. तर चला मग बघूयात शेतकऱ्यांचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजपर्यंत देव कोणी पाहिला नाही आणि देव पाहण्याची वस्तूसुद्धा नाही. जर देव मानायचंच असेल तर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देव माना, कारण त्यांनी या देशाला राज्यघटना दिली असे संत गाडगेबाबा म्हणत असत. पण आज त्या बाबासाहेबांची ओळख केवळ दलितांचे कैवारी म्हणूनच सांगितली जाते. बाबासाहेबांना ग्रामीण समाजव्यवस्थेची जाण होती. तसेच बाबासाहेबांनी शेतकऱ्यासाठी महत्त्वाचे कार्य केले आहे. देशातील गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, कामगार, स्त्रिया आणि उपेक्षित माणूस, अंकित शोषित घटक केंद्रभूत ठेवून त्यांनी त्यांच्या कल्याणाचा, देशाच्या विकासाचा विचार मांडला होता. शेतकऱ्यांच्या समस्या सोडून उपाययोजना करण्यासाठी पाणी, वीज आणि शेतीचा सूक्ष्म विचार करून शेतीचे चित्र बदलले पाहिजे याबाबत ते आग्रही होते. देशात शेती, शेतकरी आणि शेतीशी संबंधित समूहाचा विचार छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांचेही राज्याच्या कृषी विकासात मोलाचे योगदान आहे. महात्मा फुलेच्या विचारांना व शाहू महाराजांच्या कृतीला अर्थशास्त्रीय परिभाषेत बसवताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकासात शेतीचे महत्त्व प्रतिपादन करताना म्हणतात की शेती केवळ पोट भरण्याचं साधन नाही, तर ते राष्ट्रीय उत्पादनाचं एक मोठं साधन आहे. अशा साधनाकडं केवळ उपजीविकेचं साधन म्हणून पाहू नये, तर ते आर्थिक विकासाचं महत्त्वाचं साधन आहे, म्हणून त्यास विशेष महत्त्व दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात शेतात राबणारी रयत हाच खरा शिवकालीन शेतीचा आधार होता. म्हणून शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवल्या होत्या. त्यात जमिनीची मोजणी, पीक पाहणी, बी बियाणे, शेतीसाठी दिलेल्या कर्जाची परतफेड एकदाच करून न घेता हप्त्या हप्त्याने घेणे, कर्जमाफी असे अनेक कार्य शेतकऱ्यांसाठी केले होते. म्हणून शिवरायांना शेतकऱ्याचा राजा म्हणून ओळखले जाते. कृषी क्षेत्रात परिवर्तन घडविण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेतीविषयक धोरणाचा विचार करून त्यांना आदर्शस्थानी मानूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी देशातील शेती आणि शेतकरी यांचे संशोधन करून लहान शेतकऱ्यांच्या समस्या आणि उपाय हा शोधनिबंध लिहिला होता.
शेतीसाठी जमीन व पाणी हे मुख्य घटक आहेत. पाण्याशिवाय शेतीचा विकास अशक्य आहे. शेतकऱ्याला शाश्वत पाणी मिळणे गरजेचे आहे. पाण्याशिवाय उत्पादकता वाढविणे आणि शेतकऱ्यांना आर्थिक स्तर उंचावणे शक्य नाही, हे त्यांनी ब्रिटिश सरकारच्या निदर्शनास आणून दिले. शेतकरी समृद्ध झाला तरच शेतीशी निगडीत सर्व घटकाला या आर्थिक सक्षमतेचा फायदा होईल, असे त्यांचे मत होते. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चिंतन करणाऱ्या, विचार मांडणाऱ्या चळवळी उभ्या करून देशातील शेती, शेतकऱ्याचे प्रश्न आंबेडकरांना संपवायचे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्याचा पहिला संप घडून आला होता. तो 1928 ते 1934 या कालावधीत चरी, रायगड जिल्हा या गावात झाला. हा संप 7 वर्ष सुरू होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खोती पद्धत नष्ट करण्यासाठी संघर्ष केला. शेतीतल्या खोती पद्धतीच्या विरोधातही लढा देताना ते कडक शब्दात भाष्य करीत होते. 14 एप्रिल 1929 रोजी रत्नागिरी जिल्ह्यात चिपळूण येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शेतकरी परिषद चिपळूणचे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत त्यांनी कोकणातील खोतीदाराविरुद्ध शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू केले. यासंबंधी 17 सप्टेंबर 1937 रोजी खोती पद्धत नष्ट करणाऱ्या कायद्यांचे विधेयक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबई विधिमंडळात मांडले. 10 जानेवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली 25,000 शेतकऱ्यांचा मोर्चा विधिमंडळावर काढण्यात आला. कष्ट शेतकऱ्याने करायचे आणि खोतकऱ्यांनी फुकटचे खायचे त्यांना मान्यच नव्हते. सावकार आणि खोतांना ते आयत्या बिळावरचे नागोबा असे म्हणत. सावकारांना हद्दपार करण्यासाठी शासनाने शेतकऱ्यांना बियाणे, खते, पाणी आणि पीक जोपासना खर्च दिला पाहिजे. शेतकऱ्यांच्या शोषणाबाबत देखील त्यांनी परखड विचार मांडले आहेत. शासनाकडून पुरेसे आर्थिक पाठबळ न मिळाल्याने शेतकरी सावकारांचा आधार घेतात. सावकारांच्या पैशातून त्यांची आतापर्यंत सुटका होत नाही. शासनाला महसूल देणाऱ्या शेतीचे आर्थिक उदरदायित्व शासनाने उचलावे. उदरदायित्व या शब्दातून शासनाने शेतकऱ्यांचे पोशिंदा म्हणून असलेले ऋण फेडावे असे त्यांना अपेक्षित होते. सप्टेंबर 1998मध्ये शेतजमिनीच्या समस्येवर शोधनिबंध एका प्रसिद्ध मासिकात प्रकाशित केला. शेतकऱ्यांसाठी त्यांनी पीक विमा योजना सुचवली. देशाचे पहिले पाटबंधारे मंत्री झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेती आणि शेतकरी यांच्यासाठी अनेक निर्णय घेतले. तसेच पहिले ऊर्जा मंत्री झाल्यावर त्यांनी पहिला ऊर्जा आयोग स्थापन करीत वीज आणि पाण्याचे नियोजन केले. उद्योजकांना वीज देताना कृषी उद्योजकांना प्राधान्य दिले. शेतीसाठी जमीन व पाणी हे मुख्य घटक आहेत. पाण्याशिवाय शेतीचा विकास अशक्य आहे. शेतकऱ्याला शाश्वत पाणी मिळणे गरजेचे आहे. पाण्याशिवाय उत्पादकता वाढविणे आणि शेतकऱ्याचा आर्थिक स्तर उंचावणे शक्य नाही, हे त्याने ब्रिटिश सरकारच्या निदर्शनास आणून दिले.
तसेच पाण्यासंदर्भात केवळ विचार व्यक्त न करता त्यांनी ब्रिटिश सरकारला नदी खोऱ्यातील पाण्याच्या नियोजनाची योजना सादर केली होती. ही योजना दामोदर खोरे परियोजना म्हणून ओळखली जाते. आपल्या सरकारने 1996मध्ये कृष्णा, गोदावरी, तापी, नर्मदा अशी खोऱ्याची विभागणी केली. यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदर्शीपणाची लांबी व खोली लक्षात येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात महत्त्वाची संकल्पना मांडली ती शेतीचे राष्ट्रीयकरण करण्याची. आजही शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला योग्य भाव मिळावा म्हणून शासनाशी मोर्चा काढून संघर्ष करावा लागतो. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शेतीसाठी अधिनियम व कायदा असावा ही संकल्पना शेतकऱ्यासाठी किती मोलाची आहे हे अधोरेखित केले जाते. सत्याचे समर्पण भावाने, दूरदृष्टीने, बुद्धिमत्तेने, मानवतावादी नवविचारांचे, राष्ट्रभक्तीचे, राष्ट्रहिताचे आणि सर्व समाजाच्या कल्याणासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य म्हणजे भारताच्या इतिहासातील गौरवशाली पर्व आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शेतीविषयीचे विचार आजचे राजकारणी, नियोजनकार, शेतीतज्ज्ञ यांनी अभ्यासले पाहिजे. पण अनेकांना बाबासाहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी देखील होते हे अजूनही माहीत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यांचे विचार आत्मसात करण्यास राजकारण्यांचीही उदासीनता प्रकर्षाने दिसते. आज सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शेतीविषयक सूचनांची व विचारांची अंमलबजावणी केली तर शेती व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे परिवर्तन घडेल. राज्यात होत असलेल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतीसमोरचे प्रश्न यांचा विचार केला तर आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मरण प्रेरणादायी ठरणारे आहे. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.